कणखर गृहमंत्री अमित भाई शहा हे सव्वीस तारखेला नांदेडमध्ये त्यांचं आगमन आहे ना त्यांच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी भाजपाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी पालकमंत्री अतुल सावेजी हे नांदेडला येत असून सहभागी होणार आहेत दुपारी दोन वाजता नवीन मुंडा येथे जाहीर सभा त्यांची आयोजित केलेली आहे त्या सभेला मोठ्या प्रमाणावर मराठवाडा आणि प्रामुख्याने नांदेड मधील लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे त्या सभेला दिला आहे सिंदूर ऑपरेशन सिंदूरचं यश सैन्याचा गौरवाचा शंखनाद आहे आगामी निवडणुकीचा हा शंखनाद आहे पंतप्रधानांच्या नेतृत्वाचा अकरा वर्ष पूर्ण होऊन विकसित भारताचा हा शंखनाद आहे आणि आमच्या देशातील शूरवीर जवानांचं जे त्या ठिकाणी जे धारादृ पडलेले आहेत त्याच्या अपेक्षा सिंदूरमध्ये काही प्रमाणामध्ये काही सैनिक आमचे प्राणार्पित केलेले आहेत त्यांना अभिवादन करणं बेलगाम मध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये जे आमचे पर्यटक जे त्याच्यामध्ये बड़ निष्पाप बळी पडले त्यांना अभिवादन करणं कर, त्यांना श्रद्धांजली अर्पित करणं अशा विविध हेतूने हा कार्यक्रम त्या ठिकाणी अमित भाई शाह यांचा अजून काही त्याच्याबद्दल आम्ही सुतवा ज्यासाठी करत नाही आहे की योग्य वेळेस आम्ही आपलं कळू व्हावं माझ्या मंत्रिमंडळाच्या काय अवधीमध्ये मी घेतला होता त्याला राज्याच्या मंत्रिमंडळाची मान्यता आहे पण त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही वास्तव आहे वादाचे विषय इतर जिल्ह्याशी असल्यामुळे त्याची अंमलबजावणी झालेली नाही हे वास्तव आहे त्याच्यामुळे

त्यांना ते वाटतय त्यांना अजून ग्राउंड रिएलिटी काँग्रेसच्या नेतृत्वाला कळालीच नाहीये त्यामुळे असे ते बेछूट विधानं करतायत काय चाललंय त्यांनी जाणीव घेतली पाहिजे आमच्यापेक्षा त्यांनी काळजी इतर पक्षाची केली पाहिजे त्याच्या पक्षाती रोज माणसं सोडून चालले आहेत असं याला भान नाहीये वास्तव चित्र वेगळं आहे आणि ते त्या स्वप्नाच्या बाहेर ते, ते पडलेलेच नाही